सकाळी सकाळी भाजी मंडईतून अगदी ताजी अशी ही तुम्ही बघाल सिमला मिरची मिळाली. तर सिमला मिरची ही घेताना नेहमी लक्षात ठेवायचं की ती दाबून बघितल्यानंतर आतून पोकळ असायला हवी, म्हणजे त्यामध्ये बिया ह्या कमी असतात. तर छान टवटवीत अशी ही सिमला मिरची घ्यायची, ती स्वच्छ धुवून मी घेतली आहे. आज आपण जी भाजी बनवणार आहोत ना ती एक विशेष त्यामध्ये आपण एक पदार्थ घालणार आहोत. आपल्या घरातलाच आहे पण भाजी त्यामुळे एकदम टेस्टी अशी होते. तर सिमला मिरची आपण स्वच्छ धुवून घेतली, चिरून घेतली, त्याचबरोबर कांदा टोमॅटो हे सुद्धा आपण चिरून घेतलेलं आहे. फोडणीसाठी कढीपत्ता घेतला आहे. अगदी आपण रोज करतो ना तशीच भाजी आहे, पण फक्त एका छोट्याशा बदलामुळे ह्या भाजीची टेस्ट जी आहे ना ती अगदी चविष्ट आणि स्वादिष्ट अशी आपली ही सिमला मिरचीची भाजी आजची तयार होणार आहे. चला तर मग आपण रेसिपीज पाहून घेऊया. तर सर्वात आधी कढईमध्ये नेहमीप्रमाणे तेल घालून घेतलं आहे. फोडणीमध्ये आपण मोहरी ॲड केली आहे, जिरं घातलेलं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये कढीपत्ता ॲड केला आहे. फोडणी छान खमंग व्हायला हवी आहे. वरून आपण थोडंसं हिंग घातलं आहे आणि त्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे घालून घेतले. तर कांदा आता फोडणीमध्ये आपण परतवून घ्यायचा आहे. कांदा अगदी हलकासा आपल्याला गुलाबी असा करून घ्यायचा आहे. तर मला वाटतं थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आपण आज कोणता सिक्रेट पदार्थ जो आहे तो आपण आपल्या भाजीत वापरणार आहे ते. पण तुम्हाला सांगू का, तुम्ही ह्या पद्धतीने ही भाजी नक्कीच करून बघा, तुम्हाला सुद्धा तो बदल जाणवेल आणि पुढच्या वेळेला तुम्ही त्याच पद्धतीने नक्की बनवाल. कांदा आता हलकासा मऊ झाला आहे, यामध्ये आपण पावडर मसाले घातलेत, लाल तिखट, घरगुती आपला थोडासा मसाला, त्यानंतर हळद आणि थोडासा मी गोडा मसाला घातला आहे. तुम्ही इथे किचन किंग मसाला कोणताही वापरला तरीसुद्धा चालणार आहे. मसाले काय आपण आपल्या आवडीप्रमाणे ह्यामध्ये कमी जास्त घालायचे. तर आता ह्यामध्ये सगळे मसालेसुद्धा तेलामध्ये परतवून घेतलेत. तो थोडंसं तेल रिलीज व्हायला सुरुवात झाली की मग ह्यामध्ये आपण टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा आता आपल्याला अगदी मऊ असा शिजेपर्यंत कांद्यासोबत शिजवून घ्यायचा आहे. आपण सकाळी अगदी उठल्यानंतर घरी मुलांना डबा द्यायचा असेल किंवा आपल्या अहोंना जर डबा द्यायचा असेल तर सकाळच्या घाईच्या वेळेला अगदी झटपट अशा होणाऱ्या रेसिपीज आपल्याला हव्या असतात. तर त्यातलीच ही एक रेसिपी आहे, कारण अगदी दहा मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. तर आता कांदा आणि टोमॅटो अजून थोडासा मऊ हवा म्हणून आपण वरून थोडंसं पाणी घातलं आहे, म्हणजे मसालेसुद्धा आपल्या कढईला लागणार नाहीत आणि छान आपला कांदा आणि जे टोमॅटो आहे तो एकजीव होईल. वरून थोडंसं मीठ घालूया. पुन्हा थोडीशी चवीपुरती वरून साखर घातली आहे आणि ती अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर ती थोडीशी हलकीशी साखर या भाजीला एक वेगळी टेस्ट देते.
पुन्हा सगळं एकदम मसाला आपला मिक्स करून घेतला आहे आणि आता बारीक चिरून घेतलेली ताजी टवटवीत अशी ही सिमला मिरची आपण घातली आहे. तसं म्हणाल ना तर सिमला मिरचीची भाजी ही खायला अगदी उत्कृष्ट लागते. आपण कधी भरलेली सिमला मिरची तर कधी पीठ पेरून केलेली सिमला मिरची बनवतो, तर कधी अगदी वरून थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालूनसुद्धा ही भाजी अप्रतिम अशी होते. पण आजच्या भाजीमध्ये आता आपला ट्विस्ट घालायची वेळ जवळ आलेली आहे. तर आपण हे झाकून ठेवूया. एक थोडीशी ह्याला वाफ येईपर्यंत वाट बघायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर भाजीला आपल्या इथे छान वाफ आली आहे आणि वाफेवरच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर पुन्हा मिक्स करून घेऊया. आता भाजी आपली पूर्णपणे शिजलेली नाही आहे, तर पुन्हा त्यावरती आपण झाकण ठेवूया. आणि आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत ते म्हणजे उरलेला आपल्या खाऊच्या डब्यातला खाऊ. तर माझ्याकडे आता हे शेव इथे राहिलेले आहेत. तुम्ही लसूण शेव असतील किंवा एखादा फरसाण असेल किंवा अगदी भाकरवडीसुद्धा ह्यामध्ये खूपच छान लागते. तर खाऊच्या डब्यात उरलेला हा जो काही खाऊ असेल तो तुम्ही एकत्र करायचा, थोडंसं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आणि आता ह्याची जी पावडर तयार झालेली आहे ना, ही आज आपण आपल्या ह्या भाजीमध्ये वापरणार आहोत. आपण पीठ पेरून जशी भाजी करतो अगदी तशीच आहे, पण हा एक पदार्थ ह्यामध्ये घातल्यामुळे भाजीची टेस्ट जी आहे ना ती अगदी बदलूनच जाते. कारण त्या पदार्थामध्ये असलेला जो खमंगपणा आहे, त्यामध्ये घातलेलं जे काही मसाले असतील किंवा जिरं आहे किंवा त्यासोबत ओवा घातला जातो, तर हे जे सगळे मसाल्यांचा जो स्वाद आहे ना, ह्यामुळे ही भाजी जी आहे ती चविष्ट आणि अगदी खमंग अशी होते. तर माझ्याकडे जे शेव होते ते आलू भुजिया होते. तर ह्याची आपण तुम्ही बघाल पावडर करून घातल्यानंतर आपल्या भाजीला एक छान दाटसरपणा आला आहे. जसं आपण पीठ पेरून भाजी करतो अगदी तसाच तुम्ही बघाल ह्याला टेक्स्चर आलेला आहे. तर आता यामध्ये हलकंसं मी पुन्हा मिक्सर जारमध्ये पाणी घालून ते घालून घेतलं आहे, कारण भाजी जी आहे ती एकदम ड्राय होता कामा नये, कारण आपण हे जे शेव चकली जे काही बनवलं जातं ह्यामध्ये सुद्धा चण्याच्या पिठाचाच वापर असतो, पण त्यामध्ये घातलेले जे पदार्थ आहेत त्यामुळे ही भाजी खमंग होते. मस्त अशी वाफ आलेली आहे आणि आपली भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. तर वरून अगदी ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर चिरून घालायची आणि गरमागरम अशी ही भाजी चपातीसोबत किंवा तुम्ही भाकरीसोबत किंवा अगदी वरण भातासोबतसुद्धा तोंडी लावायला अप्रतिम अशी लागते. तर अवघ्या दहा मिनिटांमध्ये तयार होणारी ही सिमला मिरचीची भाजी तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला ही ट्रिक आवडली का, हे नक्की मला कमेंट्स करून सांगा आणि आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओसुद्धा शेअर करा.